माझं नाव दीपक केळुसकर. ओके, आता तुम्ही बरेच जण म्हणतात की आम्हाला दिवाळी, दसरा, गणपती यायला आलेले आहे, तर आपल्याकडे बरेच काही प्रोडक्ट आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला हे बघा, ही जी आहे त्याला पंचारती कडी म्हणते. ही दिसताना पिटुकली दिसते, पण हे पिटुकली स्टँड दिलेलं आहे, त्यामुळे आतमध्ये उभं राहतं. असं पाच दिव्यांच्या मध्ये ते लावता येतं, म्हणून त्याला पंचारती कडी असं म्हटलं जातं. हे झालं काम की नंतर आपण चांदीच्या दिव्यात वगैरे लावू शकतो आपल्याला. त्यानंतर ही आहे निरंजन कडी. निरंजन कडी ही दिसायला लहान दिसते तरी ही मोठी असते. मोठ्या मोठ्या दिव्यांमध्ये वगैरे लावता येतात. जरा ज्या पंत्या वगैरे असतात त्या पंत्यांमध्ये पण लावू शकतात, किंवा नॉर्मल जे दिवे असतात छोटे काचेचे, पितळेचे किंवा नॉर्मल दिवे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला ती लावता येते. त्याच्यानंतर ही जी आहे याला समई कडी म्हणतात. समई कडी बघा, समईच्या असं आतमध्ये लावता येते, त्यातलं तेल बाहेर पडत नाही, चिकट होत नाही, त्यामुळे कम्फर्टेबल यूज करता येतं. हे कोणत्याही दिव्याच्या किंवा पंतीच्या किंवा नॉर्मली निरंजनच्या आतमध्ये ठेवता येतं. याच्या आतमध्ये याला दिवटी म्हणतात. ही कोकणात आलेली आहे. याच्या आतमध्ये असं लावायचं, 8 ते 10 तास दिवा जळतो, त्यातलं तेल बाहेर पडत नाही, चिकट होत नाही, कम्फर्टेबल तुम्ही त्याचा वापर करू शकता. हा जो आहे त्याला कुबेर दिवा म्हणतात. कुबेर दिवामध्ये काय आहे की अख्खा कुबेर आहे, त्याला आठ दिवे दिलेले आहेत. ह्या खूप शुभ मानल्या जातात, त्याच्यामध्ये ठेवलेल्या आहे. आणि हा जो दिवा आहे तो 1 किलोचा आहे. आतापर्यंत रेकॉर्ड्स मध्ये हा दिव्याची खूप विक्री झालेली आहे माझी. माझा जो नंबर आहे, तुम्हाला हे सगळे प्रोडक्ट एकाच ठिकाणी मिळू शकतात आणि सगळे स्वस्त आहेत. उदाहरणार्थ बघा, हे 150 रुपयाला पाच आहेत. हे जे आहेत ते 150ला पाच आहेत, हे 150ला पाच आहेत, हे 200 रुपयाला दोन पीस आहेत. आणि हा जो दिवा आहे तो 8000 रुपयाचा आहे, तो तुम्हाला डिस्काउंट आहे फक्त 3500 रुपयाला आहे. हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला मिळतील. माझा नंबर आहे 9821123606, सिद्धिविनायक एंटरप्राइजेस, मालाड पूर्व. धन्यवाद.